हे असं जगा दोन दिसल्या पाहिजे. चालू झाला.
हो का?
आता झाला चालू. सगळे घेऊ. हे चक्के घेऊन आणतो तिकडून, ते पहिला चक्का आणतो. माणसं घ्या इकडे इकडे, असं तिरपं फिरवायचं, झाडं दाखवायचे, हे दाखवायचे, सगळं. हे तिकडची डिझाईन घ्यायची. अजिंक्य, ईश्वर, ए ईश्वर, इकडे बाय, इकडे बाय, ईश्वर दादा.
सरळ बरं.
वरच घ्यायचं.
तेव्हा पोरग आता शूटिंगमध्ये आलं की नाही ते?
हा?
शूटिंगमध्ये आलं की नाही नालाय का ते?
आणि तुकडा नाही पडायचा. चला पुढं.
चला.
मिनिमम 3 मिनिटाची किंवा 4 मिनिटाची झाली पाहिजे. चला लवकर.
चला, मी बंद करते आता.
नाही बंद नको करू.
काऊन?
दाखव इकडे.
घेता नाही येत मला बरोबर.
तुला घेता नाही येत. सूर्य नाही आहे ना. दाखव, मी घेतो ईश्वरला.
ते सूर्य भगवान घे.
ये.
ओ, ईश्वर कुठे?
हाय.
ईश्वर, ईश्वर थांब. हा ना, तेच माहिती आता. आणा इकडे चला. ईश्वरा.
इधर फोटो लेना है आपको? ये उतर गए थे. ब्रह्म विष्णू महेश, ते वर ब्रह्म विष्णू महेश. हा एक दरवाजा आहे. हा. काय अजिंक्य?
काढशील ना ते तुला तसंच.
अजिंक्य, ईश्वर.
हे पाय मूर्त्या कशा तोडेले. हे बाय तोडफोड केलेली आहे. हे बाय इकडं कशी तोडफोड हे झालेली. हे तोडफोड तुकडे करून टाकले.
हा.
ब्रह्म विष्णू महेश. हे दरवाजा एक. हे चक्के कितवा चक्के पाय इकडं बी.
हम्म. चक्के ते रतन.
हे रथ आहे
पाव वरचे तोंड सगळे
खंडित केले ते सगळे. तो एक चक्का बरा आहे आतला. हे पाय ग इकडची गंमत पाय, इकडची गंमत पाय.
हा. कुठे?
ते
देवा धर्मानं मग माणसाला यायला काय म्हणून बाबा देवा धर्मानं सुद्धा.
दिसलं का?
हम्म.
हा
चला वरून जाऊ ना. चला मग
हे पाय चक्के आणखी पुढं बी खूप चक्के.
हम्म. ते काय झालं आपलं असं घ्यायचं
कोणतं ते त्याच्या याच्यात आहे ते.
हे असं मोबाईलचं.
हा लावणं पडन ते. आता चालू आहे ना ही शूटिंग.
चला हे पूर्ण आहे चांगलं. हे चक्का पूर्ण आहे.
हा ह्यो चक्का पूर्ण आहे. हा चक्का आहे पूर्ण.
त्याच्यावर घे. थांब रे तिथं.
नाही ते तिथं तुटेले अजून वरून कोपऱ्या.
हा चक्का पूर्ण हा आहे पूर्ण.
हा हे दिसतं पूर्ण. हा दिसतं पूर्ण.
लय चक्की आहे बाबा.
हो
मोजायला पाहिजे. हे निसर्ग बी घ्या.
हो फुलं
अरे आपली कॅन भरून घे रे भाऊ एकदा.
पूर्ण दगडच बसवलेले आहे त्याच्यात. पूर्ण दगडच आहे याच्यात बसवलेले.
हा.
ते चुंबक ज्यावेळेस काढलं होतं ना, हे घसरेले ते.
हा. चुंबक तिथून काढेले. वरून.
काढलं तर मग ते या हे झालं ना ते सगळं.
खंडित झालं.
खंडित झालं ना ते.
चुंबक वरून काढलं ना ते, त्या ते वरून चुंबक तिथून वरून काढलं ते.
हो का?
त्याच्यामुळे ते खंडित झालं.
खंडित होईल हे सगळं.
कोणतं खंडित व्हायले?
हे पडलं असेल ना तिथं.
पडेल ते.
चुंबक उचलता थोडी येतं ते, असं घसरत आला असेल ना ते.
नाही, असं खंडित झालं का ते? तुटलं म्हणजे ते.
हम्म.
एवढं चुंबक असेल का?
हो. हा.
पीक आणले त्याचा.
आपण ते आता लावायला जमून नाही राहिलं ना.
त्याच्या आत मूर्त्या बसेल.
ये रात का घड़ी आ गया, वो देखने 12 चक्र रात में टाइम लगा। दिन में सूर्य, रात में चंद्रमा।
हा.
चंद्रमा आएगा रात में।
अजिंक्य, ए अजिंक्य, इकडे पाय ना.
बीमार हो गया, एड्स बीमार। पहले जो डॉक्टर नहीं खाता है, डॉक्टर मेडिसिन कुछ नहीं खाता। कुत्ता डॉक्टर आएगा, डॉक्टर कुत्ता काटेंगे, बीमार छोड़ के भाग जाता है। हाँ, पहले कुत्ता डॉक्टर था। ये
अरे, कोई बीमारी नहीं होता तो नहीं बोलते थे कि वो कर लेते।
ये झगड़ा हो गया, पति पत्नी का झगड़ा हो गया तो आदमी साधु बन गया, साधु घर छोड़ के भाग गया। दाढ़ी रखा ना आदमी, दाढ़ी, पहले जमाने में ज्यादा साधु था, झगड़ा हो गया, बच्चा को छोड़ के भाग जाता।
और बच्चा कहाँ जा रहा फिर वो? बच्चे को छोड़ के?
हाँ।
बच्चा बीवी सबको छोड़ के भाग।
नहीं, बच्चा वो औरत के साथ में रहता, वो देखो ना.
जैसे वाला पूछबो तो बताइए का करते।
चला उठा, आण अजिंक्याला.
एड्स वाला रे.
चला अजिंक्य.
काय नाही जेवा काय वाढवला.
ये कैसा क्या है तुमने, ये क्या क्या है, नृत्य है क्या?
घेतलं. उनको उनको पूछा, नृत्य है क्या तुम्हारा यहाँ?
फोटो काढ राहिले. काय म्हणते ते?
<laughs> वो घबर गए,
घाबरलं ते.
क्या कर रही है?
फिर सबके वेट करबो फिर।
बात आई जाएगा कि मैं आई जाऊंगा।
ये देख, खेती देख, देख।
क्या है अंदर में, क्या है? चला, छाया देवी मंदिर है. छाया देवी.
ମୁଁ ଆଉ ଜାଣିନି ଏଇନା
छाया देवी
ନା ନା।
या इकडं छाया देवी हे भाई इथं. हा.
ती छायादेवी.
सूर्याची हे छाया बायको.
सूर्यांची बायको, सूर्यांची बायको छायादेवी. तर ती खाली तिथं सूर्यदेवाची.
लयच मोठी बाबा.
सारखं घ्या दर्शन. अजिंक्य कुठे गेला?
मराठी.
हाँ.
मराठी में बात करो. कहाँ से?
महाराष्ट्र, बुलढाणा.
महाराष्ट्र?
बुलढाणा.
बुल्ढाना.
तुम?
हम नागपुर से.
ऐसा ऐसा.
हाँ, इसीलिए तो यहाँ तो सब उड़ी उड़ी भाषा चालू है.
<laughs> और ना, वो समझ में नहीं आती ना अपने को.
हाँ.
<laughs> हिंदी बोलना पड़ती सिर्फ अपने को समझ.
बुल्ढाना, बुल्ढाना है ना?
बुलढाणा.
औरंगाबाद थोड़ा दूर है.
औरंगाबाद वहाँ से 125 किलोमीटर.
125.
125.
कुठं?
औरंगाबाद 125 किलोमीटर.
हाँ हाँ.
बुलढाणा से.
किला देवगिरी, देवगिरी गया था मैं, देवगिरी किला.
बुलढाणा.
हाँ, देवगिरी आहे ना बुलढाणा, ये औरंगाबाद में.
तो वस्तू व्यवस्था आहे, वस्तू
मैं गया था वो
चला.
चला बरं बरोबर.
फॅमिली है.
नागपूर म्हणजे नागपूर प्रॉपर नागपूरचे प्रॉपर काय आजूबाजूच्या गावाचं खेड्यावर म्हणजे पूर्ण परिवार आहे.
हा, परिवारासह येतात लोक सर्व.
हे हिंगणा रोड, आम्ही बुलढाणा.
बुलढाणा, शेगाव गजानन महाराज.
हा, शेगावला.
बस, शेगाव गजानन महाराज म्हटलं की लवकरच लक्षात. चला ईश्वर.
हे नागपूरचे.
हा, ये नागपूर.
मी काटोल, हिंगणा रोड सगळे.
तू
तिथे रेल्वे स्टेशन सगळ्यात मोठं कोणतं?
बर्डी.
अरे अशोक भाई.
सीताबर्डी. चला, उठा, उभे राहा. हा, घेतलं घेतलं. हा.
आयसा आयसा.
आतमध्ये घेतील ते. हा, चल, घाल का जॉब. चला अजिंक्यराव, चला.
मला पण बा फोटो घ्यायचा एक जण.
हा.
आता याच्यात आलेला आहे. तू जाईन तिथं उभी राह त्यांच्यासोबत. शूटिंग घेतो ना मी तिथून. जाय तू ईश्वरला घेऊन. काहीतरी बोलायचं त्यांना असं. मग सोडून दे, मी आणतो त्याला. जाय तू.
ये रे दिलीप, चाल रे.
अहो, हे शूटिंग चालू आहे ना कंटिन्यू.
दिलीपला म्हणलं.
तू बोल ना, काय बोलायचं तर.
ऐकणार.
जा लवकर बोल. थांब रे, मी धरतोय. जाय, जाय, जाय ना तू. तू जाय ना. तू जाय ना, मी आणतो. चल ईश्वर.
हो, ते वर आहे.
चला अजिंक्य, चल दिलीप, लवकर लवकर. हा, हे एकदा चोही बाजून चार आहे ते, चार बाजूनी चार दरवाजे.
बंद केलं.
हा, हे बंद केलं.
रेती भरली वाटण, बंद केलं.
रेतीवरून 2019ला बंद, 2003ला बंद, 1903ला बंद करेल हे.
हे का?
हो, 1903ला, 118 वर्ष झालेले.
तुला नो माहिती.
118 वर्ष झालेले.
पण याच्यावर सरकार नाही करत नाही. चला आता.
कुठे? हा घेतलंय. हे हत्ती, हे.
निसर्ग.